नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. ऑगस्ट शुक्रवार नागपंचमीचा दिवस देवघरासमोर बसून बोला हा मंत्र, तुमच्या घरावर कोणतेही संकट येणार नाही. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील सगळ्यात आधी सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमीचा. नागांची पूजा करायची, नागांना दूध अर्पित करायचं आणि नागांना रक्षणासाठी सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची. हा या दिवसाचे महत्त्व असता नागपंचमी आहे. या दिवशी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी बोलू शकता. आपल्या देवघरासमोर बसून बोलला तरी चालेल. फक्त अकरा वेळेस तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावाने हा मंत्र जप करायचा आहे. देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून तुम्हाला महादेवाला प्रार्थना करायची आहे रक्षणासाठी, आरोग्यासाठी, सुख समृद्धीसाठी. घरावर आणि घरातल्या लोकांवर, परिवारावर कोणतेही संकट, अडचण, समस्या, दुःख यायला नाही पाहिजे यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. मित्रांनो, नागपंचमीचा हा विशेष मंत्र तुम्ही अकरा वेळेस नागपंचमीच्या दिवशी देवघरासमोर बसून अकरा वेळेस नक्की बोला. नागदेवता महादेव साक्षात तुमचे रक्षण करतील. तुमच्या घरावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. प्रत्येक संकटापासून तुम्हाला दूर ठेवतील. तर नागपंचमीचा हा विशेष दिवस नागांची पूजा करण्याचा असतो. विश्वासाने हा मंत्र अकरा वेळेस अवश्य बोला. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.